आपण जे कांद्याचं बी टाकणार आहोत ना ते टप्प्याटप्प्याने टाकणार आहे. एक 4-5 दिवसाच्या गॅप नंतर टाकीत चालणार आहे आपण. आता आज आपलं एक टप्पा पूर्ण झाला आहे, आपलं वावर किंवा नळ्या बिळ्या पसरून सगळं ओके झालंय. मग आज आपल्याला वेळ भेटला ते बी टाकायला. आता कांद्याचं आपण जे रोप करू राहिलो ना ते रेन पाईप करू राहिलो, त्यामुळं वावर बांधायचं पण आपल्याला काही टेन्शन नव्हतं. आपण फक्त डायरेक्ट रोटा मारून वावर सपाट केलं फावडीच्या साहाय्यानं. जिथं थोडे खड्डे खुड्डे होते ना ते सपाट केले आणि डायरेक्ट बी टाकायला सुरुवात केली. आता पप्पाकडं होतं बी टाकायचं काम आणि माझ्याकडं होतं ते राळायचं. पहिलं कसं होतं माहिती आहे का, ते पंजा घ्यायचा आणि त्या पंचाने किती काही वेळ लागायचा, ते बखडं पार दुखून जायचे. आता आम्ही एक जुगाड करेल बरं का. आता आम्ही ते रोप राळाय का ते पंजा बिंजा नाही वापरती, डायरेक्ट कोळपं तयार करेल आणि त्या कोळपेने डायरेक्ट एकाने पुढं घेऊन चालायचं आणि एकाने मागून धरून राहायचं, टपाटप होऊन जातं. आता पप्पा थकले होते, मग मम्मी आली आमची मळ्यामध्ये. मग काय चालू होतं आपलं काम, त्यात आपला व्हिडिओ काढाय कोणी राहत नाही होते, दांडकेच घ्यावा लागत होते तीन पायाचे, काय म्हणत्या त्याला, काय म्हणत्या हो. मग काय रोप ते राळून बिळून घेतलं बी बरं का. मग पुन्हा नळ्या बिळ्या टाईट केल्या, म्हणलं आता संध्याकाळी लाईट आहे, नको काही टेन्शन, मग संध्याकाळी एक मोटर चालू करून देऊ. आता आपलं रोप टाकायचा फुल व्हिडिओ आपण यूट्यूब चॅनलला अपलोड करणार आहे. आपल्या यूट्यूब चॅनलला पटकन subscribe करून घ्या, तुमच्यासाठी ना लई नवनवीन व्हिडिओ येणार आहे बरं का. आता तुम्ही व्हिडिओ पाहत्या आणि लाईक न करताच निघून जात्या, करा बरं तेवढं लाईक पटकन. ते काय लाईकचं बटन तुमच्या अंगठ्यापाशी केली का नाही, करा पटकन.